नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. सकाळ सकाळी आलो आपण नाश्त्याला. खूपच थंडी आहे या ठिकाणी, अक्षरशः धुकं पडलं होतं Kolhapur वरनं रोडवरनं तर अं, काही दिसत पण नव्हतं पुढं. पण आपण मिरजेला येऊन पोहोचलेलो आहे. मिरजेला एक सुप्रसिद्ध हॉटेल होतं सिम्फोनी नावाचं. या ठिकाणी व्हेज खूप बेस्ट क्वालिटी मिळायचं आणि पलीकडं नॉनव्हेजचं हॉटेल तर आहेच, रेहमतुल्ला फेमस आहे. आणि या ठिकाणी आता या हॉटेलचं नाव सागर झालेलं आहे. सेमच आहे सगळं, टेस्ट सेम आहे, मालक पण सेम आहेत, तेच आहेत. आणि या ठिकाणी फक्त नाव बदललेलं आहे, सागर हे नाव ठेवलेलं आहे त्यांनी. सध्या क्रिसमस त्याचबरोबर एकतीस डिसेंबर इयर एंडिंगमुळे त्यांनी एक ऑफर ठेवली आहे. काय बघूया, जाणून घेऊया ऑफर काय आहे नेमकं.
हे हॉटेल आहे मिशन चौक गांधी पुतळ्याकडून स्टँडकडे जाणाऱ्या रोडवर.
आता हॉटेलमध्ये आतमध्ये आलेलो आहे आणि गर्दी बघू शकता, बॅक साईडला फुल गर्दी आहे. आणि सकाळी रोज नाश्त्यासाठी या ठिकाणी खूप गर्दी असते आणि जेवण सुद्धा या ठिकाणी तयार होतंय, त्यासाठी सुद्धा खूप गर्दी असते. बघा, आता आपण किचनमध्ये जाऊया आणि बघूया या ठिकाणचे पदार्थ कसे तयार होतात.
या हॉटेलचा साऊथ इंडियन फूडमध्ये कोणी नाद करू शकत नाही. या ठिकाणी आता ओनियन उत्तप्पा तयार होतोय. कांदा घातलेला आहे अगदी भरपूर, त्यानंतर कोथिंबीर घातली आहे आणि मस्तपैकी ते हाताने दाबून घेतलंय. तेल थोडंसं घातल्यानंतर याला पलटी मारलेला आहे आणि वरून थोडंसं मारलंय, कारण की कांदा निसटू नये म्हणून. आता तयार झालेला आहे हे मस्तपैकी ओनियन उत्तप्पा. आता स्पेशल चीज dosa बनतोय. मोठ्या आकाराचा dosa तयार केलेला आहे, अगदी मोठा. त्यानंतर स्पेशल म्हैसूर चटणी याच्यावर गेलेली आहे. पुन्हा एकदा तेल घातलेलं आहे आणि चटणी सगळीकडे पसरून घेतलेली आहे. कांदा घातलेला आहे, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे, बटर टाकलेलं आहे आणि न्यूडल्स गेलेले आहेत यावर. ही स्पेशल वेगळीच Chinese plus South Indian taste देणारी. त्यानंतर चाट मसाला थोडासा टाकलेला आहे आणि त्यानंतर चीज सुद्धा यावरून खिसलेला आहे. रोल करायचा आहे आणि त्याचं कटिंग होणार आहे. स्पेशल चीज dosa आता तयार आहे आणि टेस्ट सुद्धा क्वालिटी लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा. आता dosa बनतोय तोही टोपी आकाराचा. मोठ्या आकाराचा dosa घातलेला आहे आणि याचं कटिंग करून एक टोपी तयार केलेली आहे. याला मी टोपी dosa असं नाव दिलेलं आहे. आबाबा ते आगाय आहे साईजकडे आपण आता चाललेलो आहे. या ठिकाणी मोठ्या आकाराचा dosa तयार होतोय, पेपर dosa. एवढा मोठा dosa मी तर पहिल्यांदाच खाल्लेला आहे. पूर्वी खाल्लाय पण बऱ्याच वर्षांनी पहिल्यांदा आता खातोय. तेलाचा पाऊस टाकलेला आहे यावर. डोस्यावरचा अतिरिक्त भाग काढून घ्यायचा आहे खरडून. आणि आता हा पेपर dosa अगदी पातळ आणि पेपरसारखा खमंग खुसखुशीत तयार झालेला आहे. आता याला काढण्यात येणार. बघा, अगदी पेपरसारखा निघाला आणि याचा रोल केलेला आहे. आता अगदी नाजूक हाताने याला हाताळावं लागतं आणि व्यवस्थित त्याला प्लेटिंग करावं लागतं.
आता वेगळा ग्रीन dosa बनतोय मित्रांनो. ग्रीन dosa मी तर पहिल्यांदाच बघितला. याच्यावर स्पेशल पुदिना, त्याचबरोबर पालकची ही चटणी टाकलेली आहे, तेल टाकलेलं आहे आणि पसरून घेतलेलं आहे. त्यावर आता कांदा थोडासा टाकला जाणार आणि कोथिंबीर सुद्धा. आला बघा केवढ्या मोठ्या आकाराचा बघा पेपर dosa आता रेडी आहे. हॉटेलमध्ये बाहेरच्या बाजूला खूप गर्दी झाली होती आणि जेवणाची सुद्धा तयारी चालू झाली.
तर मित्रांनो, सागर हॉटेलमध्ये आणखीन एक सरप्राईज आहे, ते म्हणजे कोणाचा वाढदिवस असेल किंवा वेडिंग अॅनिव्हर्सरी असेल तर जेवण झाल्यावर त्यांना आईस्क्रीम फ्री मिळणार आहे. ही एक चांगली गोष्ट मला इथं जाणवली आणि खरंच म्हणजे ह्याच्यामुळे काय होणार आहे, हॉटेलचं आणि आलेल्या कस्टमरचं एक रिलेशन कायम मेंटेन राहणार आहे.
दुपारच्या जेवणाची तयारी चालू झाली. इकडे डाळ शिजत ठेवलेली आहे, त्यामध्ये आणखीन डाळ वाढवलेली आहे. भरपूर या ठिकाणी रोज थाळ्या खपत असतात आणि या ठिकाणची कुर्मापुरी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो. टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि मस्त अशी भाजी, कुर्मापुरी स्पेशल आहे. आता पनीर मसाला इथं रेडी होत आहे. दुपारच्या जेवणासाठी तेल घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे, लसूण थोडासा टाकलेला आहे यामध्ये आणि मिरच्याही टाकलेल्या आहेत. तेलामध्ये थोडा वेळ परतल्यानंतर कांदा टाकायचा आहे अगदी भरपूर, तो सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यावर तोही तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आता थोडंसं पाणी घातलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, मिरची पूड टाकलेली आहे आणि हळद आता टाकली जाणार. गरम मसाला आणि किचन किंग मसाला यामध्ये टाकला जातोय आणि खवा सुद्धा टाकलेला आहे आणि खिसलेलं पनीर यामध्ये घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे वरून. सगळे एकत्र केल्यानंतर याच्यावर चीज टाकलं जाणार खिसून.
चीज.
अमूलचं फ्रेश क्रीम याच्यावर चाललेलं आहे, ते सुद्धा एकत्र करून घेतलं जाणार. काजू आणि मगजबीची पेस्ट यामध्ये जात आहे आणि पंजाबी भाजीची ग्रेव्ही सुद्धा यामध्ये टाकली जात आहे. हे जवळजवळ दहा ते वीस लोकांसाठी ही भाजी आता रेडी होत आहे. कसुरी मेथी यामध्ये गेलेली आहे आणि या बाजूला पनीर तळायसाठी टाकलेलं आहे. थोडंसं हाफ फ्राय करून घ्यायचं पनीर आणि कसुरी मेथीचा जे टाकलेलं आहे ते सुद्धा एकत्र करून घ्यायचं आहे. पनीर तळल्यानंतर यामध्ये आता भाजीमध्ये टाकायचं आहे. बघा आता ही भाजी रेडी झालेली आहे आणि आता बाहेर जाऊया आपण थाळी बघण्यासाठी.
तर मित्रांनो, मिरजेच्या सागर हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि त्यांची एक स्पेशल थाळी आहे. त्या थाळीबरोबर एक पदार्थ आणि पाण्याची बाटली फ्री सुद्धा मिळणार आहे. चला तर मग बघूया थाळीमध्ये काय काय आहे आणि काय फ्री मिळणार आहे, सरांकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
प पंजाबी कॉम्बो यात आता आपण हे पहिला आपण देतच होतो.
ओके.
यात आता आपण ॲडिशनल जे आहे ना गोबी मंचुरियन ड्राय आणि पाण्याची बॉटल त्याच्यावर आपण फ्री देत आहोत.
हां हां ओके.
याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि सागर हॉटेलमध्ये येऊन ही पनीरची भाजी ही भाजी पण आपल्याला रोज आहे ना त्यात बदल मिळेल, बदल असणार आहे.
हां असणार आहे, वेगळी असणार. हां
त्या ह्यात आहे ना मिक्स मिक्स भाजी आहे, दाल फ्राय येईल, चपाती, रोटी, बटर कुलचा किंवा एक बटर नान असं व्हरायटीज आहेत.
हम्म.
त्यात जिरा राईस येईल, स्वीट डिशमध्ये गुलाबजामुन आहे.
ओके. हां. ओके.
अशा ह्या सगळे हे व्हरायटीज आहे. स्टार्टरमध्ये तुम्हाला मसाला पापड येईल, मंचाव सूप किंवा टमॅटो सूप आणि हे व्हेज रायता आहे.
हम्म. हम्म. हे रायता पण.
दोनशे चाळीस रुपयाला देत आहोत, Two forty.
ओके. तर मित्रांनो दोनशे चाळीस रुपयाला आपल्याला हे सगळे आयटम खायला मिळणार आहेत आणि नक्कीच खवय्यांसाठी पर्वणी आहे. हे आपण पार्सलमध्ये पण देतोय.
हो, हे पार्सलमध्ये पण तुम्हाला हे सगळं मिळून जाईल.
काय एक्स्ट्रा चार्ज घेतोय
एक्स्ट्रा चार्ज फक्त आपण ह्याचं टेन रुपीज एक्स्ट्रा चार्ज लावतोय.
पार्सल?
ते ही थाळी आपली बरोबर शार्प अकरा ते सव्वा अकरापासून चालू आहे.
आणि संध्याकाळी पण.
संध्याकाळी पण चालू असते थाळी.
मी इथे लहानपणापासून इथे येते, पण यांची जी क्वालिटी आहे, टेस्ट आहे, त्याच्यामध्ये काही चेंजेस झालेले नाही. इवन मॅनेजमेंट असू दे, क्लिनिनेस असू दे, ती सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व त्यांच्या फार छान आहेत.
सागर हॉटेलमधलं जेवण हे अतिशय उत्कृष्ट आहे.
कुर्मापुरी तर एक नंबर आहे. म्हणजे माझी मुलगी तर दोन दोन प्लेट खाते एका वेळेस. <laughs> जेवणाची क्वालिटी पण छान आहे.
आणि मला इथली डीप इडली फार आवडते आणि खूप छान असते. एकदा तुम्ही पण ट्राय करून पहा.
इथले सकाळी रोज नाश्त्याला येते, एम I D सीत कामाला आहे. इथनं आले नाश्ता केल्याशिवाय जात नाही. एकदम एक नंबर क्वालिटी आहे. चहा म्हणा, कॉफी म्हणा, dosa वगैरे एक नंबर क्वालिटी आहे. एकदा अवश्य भेट द्या सगळीजण.
इथे जो नाश्ता मिळतो आहे ॲज पर रेसिपी असतो.
तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता केवढा मोठा dosa आहे. हा पेपर dosa आहे. आता टेस्ट करूया. कुठनं खायचा विचार करायला लागलोय मी. वा, कुरकुरीत आहे, खूपच मस्त क्रंची आहे. हम्म, बटाटे भाजीबरोबर खाऊया. मस्त आहे. एक घेतला की पोट फुल. मित्रांनो या ठिकाणी मी पहिल्यांदाच बघितला हा मल्ली dosa. ऍक्च्युअल मध्ये मी ह्याला पालक dosa असं म्हणलं होतं, कारण की ह्याच्यामध्ये पालक आहे, पण नुसता पालक नाही तर पुदिना, वेगवेगळे मसाले या पेस्टमध्ये घातलेले आहेत, म्हणून तो ग्रीन कलरचा दिसतोय. आणि बटरमध्ये त्याला हळू असं छोट्या स्लो फ्लेमवर त्याला तयार केलेला आहे या चटणीला. आपण टेस्ट करूया. वेगळी टेस्ट आहे मित्रांनो. पालकचा असा वेगळा स्वाद याला आलेला नाही, कारण की याच्यामध्ये भरपूर पदार्थ त्यांनी टाकलेले आहेत. मस्त आहे मित्रांनो. गोबी मंचुरियन माझं खूप फेवरेट आहे पहिल्यापासूनच आणि याबरोबर मिळाले, खूपच टेस्ट भारी आहे मित्रांनो, मला फार आवडले. एक नंबर आहे. कॉम्बोमध्ये सूप आहे, ते टेस्ट करूया. वा, सूप जरा घट्ट आहे. चला तर मित्रांनो आपण आता स्पेशल थाळीचा आस्वाद घेऊया. बघूया टेस्ट कशी लागते. पनीरची भाजी आलेली आहे या ठिकाणी. आपण याची रेसिपी सुद्धा बघितली आहे. बटर वगैरे भरपूर लावलेला आहे आणि याच्यावर तीळ घातलेले आहे. स्पेशल रोटी आहे ही.
क्लास आहे. ॲक्च्युअलमध्ये मी नाश्ता पण केला या ठिकाणी आणि आता जेवणाची फक्त टेस्ट घ्यायसाठी बसलेलो आहे मी. मी काही वाया जाणार नाही आहे, माझी टीम हे खाणारच आहे. तर नक्कीच या ठिकाणी या ऑफरचा लाभ घ्या आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
व्हिडिओमध्ये हॉटेलचं मेनू कार्ड दिलेलं आहे, तुम्हाला यावरून रेटचा अंदाज येईल. तुम्ही पॉज करून रेट बघू शकता.